हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ मित्रांनो धमाल असणार आहे, पण मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मी बघतोय मित्रांनो बरेचसे जण व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करतच नाही. प्लीज मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय मला सपोर्ट भेटणार नाही आणि एकदम जोश येणार नाही मला व्हिडिओ काढायला. प्लीज मित्रांनो तुम्ही सपोर्ट करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. चला माझ्या घराच्या पाठीमागं आज मस्त डोंगर भाग आहे, आपण तिकडे जाऊ, छान छान नजारे बघू आणि आपल्या व्हिडिओमध्ये कॅप्चर करू. चला तिथे जाऊन मस्त चिकन भात पण बनवायचं आपल्याला, लवकर लवकर जाऊया. बघा मित्रांनो माझ्या घराच्या पाठीमागे जसं छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये बघा बंगले बांधल्यात, मस्त बंगले आहेत. मी आणि माझा मित्र चाललोय आता मस्त चिकन भात बनवायला. बघा छोटे छोटे बंगले या साईडला, ही टाकी आहे. हे मंदिर कुठलं आहे? Right right. हा रस्ता अजून बनला नाही वाटतं.
बनलाच नाही.
चांगलंच आता ह्या साईडला डेव्हलपमेंट होत चाललंय. हा डोंगर भाग होता, असे डोंगर तोडून तोडून बिल्डिंगा बांधल्यात.
हो, मग मग फॉरेस्टच्या खाली डोंगर जागा आहे ना.
तिकडं मस्त बिल्डिंग बांधली आता बघ खाली. ही एक छोटीशी शाळा होती, ही लय जुनी शाळा आहे ना रे, ही शाळा बालवाडीच असेल.
इथून एक टांग मारलं, इथून एक टांग. जुनी नाही. नाही, हा
खरंच मित्रांनो ही एकच शाळा या साईडला होती पहिली. आज मी खूप वर्षानंतर या साईडला आलोय, तर थोडं थोडंसं असं डेव्हलपमेंट होत चाललंय, बिल्डिंग वगैरे बनायला लागल्यात. खरंच निसर्ग आता कमी होत चालला आहे ना.
कुठे जायचंय?
सरळ सरळ
जागा बघू बघू ठेवले म्हणजे आराम तरी हे कर.
खरंच त्या साईडला कदाचित ते रेती आणि काय दगडी काढतात ना.
हा कधी
बघा मित्रांनो तिकडे इकडचे गाववाल्यांनी अशी जमीन, त्यांचे डोंगर पूर्ण त्यांचा स्वतःचा डोंगर आहे हा, बरोबर ना,
विकत घेतला डोंगर.
त्यांचा स्वतःचा डोंगर आहे हा. त्याच्यातून त्या डोंगरामधून ते लोक खडी काढतात. ते आपण घरं बांधतो ना त्याच्यासाठी खडी काढतात ते लोक.
खालून रस्ता नाही मला सर.
नाही नाही चल खालून, त्या साईडनेच रस्ता आहे.
कुठं
बघा मित्रांनो इथं रेती सिमेंट इथं डोंगर तोडून कसे काढायला लागल्यात. इथून चल खाली, इथूनच आहे चल, मला माहिती आहे की चल, मी किती वेळा आलो इथं, बऱ्याच वर्ष आम्ही आलो नाही म्हणून माझा मित्र कन्फ्यूज होतोय.
नाही हो, हा रस्ता कुठून तो रस्ता नाही. हे सिलेंडर पकडावा लागला, सिलेंडर पकडावा लागला सिलेंडर.
असा डोंगर भाग आहे म्हणून इथं रस्ते नाही बनले.
आणि आज आता झाड खातो.
हे लोक करोडो कमावतात तरी सुद्धा हे रस्ते नाही बनवले यांनी. बघा मित्रांनो, हा
नाही बरोबर, फॉरेस्टची जागा आहे, जेलमध्ये जाते, फॉरेस्टची जागा आहे.
हा ना, असे मोठे मोठे एकदम मशिनी लावल्या त्यांनी रेती काढायसाठी.
आता
रस्ता खूपच खराब आहे. बघा मित्रांनो इथं आता रेती सिमेंट चालू आहे, रेती ते दगडी असतात छोटे छोटे ते काढतात इथे.
आणि इथूनच रस्ता आहे बा, इथून चल राईट मार. बरंच वर्ष झालं मित्रांनो, म्हणून आम्ही कन्फ्यूज व्हायला लागलोय. गौरव पण कदाचित इथं बरंच वर्ष झालं नाही आला ना.
आता आता
लेफ्ट घे, इथून चला. हा बा इथून हा रस्ता आहे, इथून बराबर.
कोणचा हा वाला?
हा इथून चल. हा हा हाच आहे. मातीत नको नेऊ फक्त. बघा ही खडी काढायची मशीन आहे, याच्यातनी दगडी टाकतात आणि त्या मशीनमधून खालून ती खडी निघते.
आता.
इथून राईट मार. चला मित्रांनो, आता पायवाट जाऊया. आमची गाडी जरा वरती चढा ना, कारण बरंच माती खूप आहे इथे. कदाचित कोण जास्त येत नाही म्हणून इथं जास्त डेव्हलपमेंट नाही झालं, पण काही वर्षानंतर खरंच इथं खूपच काही बदलेल, बरंच काय पाहायला भेटेल. हे छोटंसं वरती गाव पण आहे, आपल्याला गाव पाहायला भेटेल. बघा मित्रांनो, ते मोठं झाड आहे, त्याच्या खाली आपण कदाचित बघू, सावली असली तर मस्त तिथं आपण चिकन भात बनवू. नंतर ह्याच्या पुढचा नजारा तुम्हाला लवकरच भेटेल बघायला. हे उन्हामुळं खरंच परत जळूनच गेली झाडं आणि हे जाळल्यात. ह्या झाडाखाली बसू. बघा मित्रांनो, हे बरंच किती वर्षापुराणं झाड आहे, पूर्वीचं झाड आहे. चला मित्रांनो, आज मस्त आपण चिकन भात बनवणार आहे. तोपर्यंत आपण चिकन मॅरिनेट करायला ठेवूया. 10-15 मिनिटं त्याला मॅरिनेट करूया. हे बघा चिकन आणले, मस्त धुवून आणले घरून. चला मित्रांनो, हे हा आम्ही मसाला घरून वाटून आणलाय. त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, पुदिना, कोथिंबीर आहे, त्याची पेस्ट करून आणली आहे. त्याला टाकूया मस्त, आपण पूर्णच टाकूया, कारण ह्याच्याने चांगलीच चव लागते. दही पण घेतली आम्ही, तर थोडीशी दही टाकू याच्यात. हा गरम मसाला, आता गरम मसाला तर मेन आहे मित्रांनो. गरम मसाला टाकूया आपण थोडासा, जास्त पण नाही टाकायचा, थोडासाच टाकायचा. आणि काळी मिरी आहे, ते मी कुटून ठेवलेली ऑलरेडी. हे सगळं आम्ही घरूनच बनवून आणलं आहे, कारण इथं कदाचित आम्हाला भेटेल नाही भेटेल म्हणून आम्ही काळी मिरी कुटून आणली. आता टाकतो याच्यात थोडासा लाल मिरची पावडर आहे.
चला ही लाल मिरची पावडर आहे, ही पण टाकूया आपण, तिखटपणा यावा म्हणून थोडीशी टाकतो, कारण आम्ही तिखट जास्त खात नाही. हळद नंतर टाकू. चला आता याला मिक्स करून मॅरिनेट करून ठेवूया. चला मित्रांनो, आता याला 10-15 मिनिट मॅरिनेट करून ठेवूया. तोपर्यंत आपण कांदा बिंदा कापून घेऊया. आपल्या रेसिपीसाठी आपण 10-15 मिनिटं हे ठेवून द्यायचं. चला मित्रांनो, मग आता कांदा कापूया. मस्त आपला कांदा कापायचा, कांदा बिना काहीच नाही होत. परत निसर्गामध्ये असं काही पण बनवलं एकदम एन्जॉय येते, खरंच सांगतो मित्रांनो. तसंच मी मस्त चिकन भात बनवणार आहे, कांद्याशिवाय मजा येणार नाही. तर मग कांदा कापूया. चला मित्रांनो, आपला गॅस आणता बघा, आता पेटूया ह्या. थोडीशी जास्तच हवा आहे, जरा आपण सावलीमध्ये उभी करूया कशी पण. तेल टाकूया आपण,
गरम झाला म्हणजे तो.
जरा थोडंसं तेल तापू देऊया. तर आपण कांदा भाजू देऊया. तर आपण जिरे टाकूया, भाजू देऊया याला. तर आपण कांदा टाकूया आपण आता मित्रांनो. जरा जरा मस्त लाल होईपर्यंत भाजून घेऊया आपण. मित्रांनो मस्त वाटायला लागलंय, जंगल पण आहे, हवा पण भरपूर आहे. हवा आहे म्हणून जरा गॅस जरा प्रॉब्लेम होतोय, असं एक जागी थांबत नाही. मित्रांनो जरा कांदा लाल होईपर्यंत भाजत राहूया आपण, मस्त वाटायला लागलंय. आणि ऊन पण लय कडक आहे, एप्रिलचा महिना आहे, तरी एन्जॉय करतो. माझा मित्र आहे माझ्यासोबत गौरव, तो कॅमेरामॅन बनलाय आज आणि मस्त आहे मुलगा तो. मला एन्जॉय मस्त येते त्याच्याबरोबर. तुम्ही पण आमच्यासोबत जॉईन व्हा लवकरच.
मित्रांनो, आपले थोडेसे गरम मसाले राहिलेले, तेजपत्ता, लाल मिरची, मोठी वेलची, छोटी वेलची, परत इलायची. आता आपण हे टाकूया. आपलं थोडंसं मीठ राहिलेलं मित्रांनो, आता मीठ टाकूया आपण, लागेल तेवढं टाकूया. चला मित्रांनो, आता टोमॅटो टाकूया. त्याला पण आपण थोडंसं मस्त भाजून घेऊया.
हवा मागून
चला मित्रांनो, खूपच हवा सुटली आहे. आता आपला कांदा मस्त भाजून झाला आहे.
इकडून इकडून मी धावतो असं.
हा गरम मसाला आहे. मी गरम मसाला म्हणजे मी मस्त आता हा सिक्रेट मसाला घरी बनवून ठेवला आहे, तो टाकतो आता, त्याच्याने जरा चांगली चव लागेल. चला मित्रांनो, आपला कांदा भाजलाय. आपण चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं, आता ते टाकून देऊया आणि त्याला आपण थोडंसं भाजून घेऊया आपण. मस्त थोडंसं भाजून घेऊया आपण. भाजल्यानंतर मस्त आपण ह्याच्यानंतर तांदूळ टाकूया आपण. चला याच्यात थोडीशी हिंग टाकूया आपण, थोडंसं हलवूया आपण. चला मित्रांनो, आपण तांदूळ धुवून घेऊया. नंतर आपण चिकनमध्ये टाकून देऊया. चिकन भात बनवायचा आपल्याला. दोन पाण्याने तरी कमसे कम धुवायला लागेल आपल्याला. चला आपलं थोडंसं चिकन भाजून झालं असेल, पण आता तांदूळ टाकूया. ह्याला पण मस्त आपण चिकन भात मस्तपैकी बनवूया.
याच्यावर प्लेट ठेवूया. तर याच्यात प्लेट ठेवल्या, आता ह्याला पाणी गरम करायला ठेवूया. हे पाणी गरम झालं की ह्याच्यात ओतूया आपण. हे ना मित्रांनो, हवा खूप खूप चालली म्हणून गॅस काय कामाचा नाही, पण आम्ही मस्त चूल लावली आहे इथे. आता चुलीवर आपलं चिकन भात बनवतोय. थोडा आता याला शिजायला जरा वेळ लागेल, खूपच वेळ झाला. या हवेच्या चक्करमध्ये आपल्याला खूप टाईम झाला आहे, नाही तर आपलं चिकन भात मस्त शिजलं असतं. खरंच मित्रांनो, गॅस आणला, गॅस काही कामाचा नाही, एवढी हवा सुटली आहे. हवेमध्ये का आपला चिकन भात तयार व्हायनाच. मस्त चूल पेटवली आहे बघा. तर चुली थोडंसं आता शिजायला मस्त फटाफट शिजायला लागल्या. अजून 10-15 मिनटानंतर मस्त शिजून निघेल आणि आपण मस्त एन्जॉय करूया. नंतर पुढील नजारा तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. चला मित्रांनो, थोडंसं आपण दमवर ठेवलेला भात, भात म्हणजे चिकन भात झाला आपला भात तयार होऊन खायला तयार झाला भात. आता मस्त खाऊया. आता लयच गरमी सुटली आहे.
तुम्हाला भेटू भात खाल्ल्यानंतर.
हा हा हा, मस्त भात झालाय बघा. आता कांदा, काकडी, लिंबू, टमॅटो कापलाय, त्यासोबत खायचा मस्तपैकी. खूपच गरम झालंय मित्रांनो आणि गरमी पण आहे. आता मस्त आपण भात घेऊ आणि मस्तपैकी पटापट खाऊ. भूक पण खूप खूपच लागली आहे.
स्ट्रगल पण खूप केला आहे.
हा ना, मी पण बसून घेतो.
हळूहळू आता येते.
हा, मस्त झालाय मित्रांनो भात.
करू का मस्त?
एक नंबर. चुलीवरती चिकन भात बनवलाय, मस्त चिकन भात झालाय, एक नंबर. मजा आली खाऊन. ते पण लिंबू थोडासा मारलाय, मस्त वाटायला लागलाय. खरंच सांगतो, असं नैसर्गिक वातावरणामध्ये अजून खूपच छान वाटतं आहे की नाही. एक नंबर झालाय. चला मित्रांनो, आपलं मस्त चिकन भात खाऊन झालोय. आता जेवलो पोटभर. आता तुम्हाला चला आता पुढे जाऊन दाखवतो. मस्त छोटीशी विहीर आहे आणि एक छोटासा गाव पण आहे. हा, बस भूक लागलेली. बघा त्या साईडला गाव आहे, थोडंसं पुढं एक विहीर आहे, कळकाटाची झाडं पण आहे. पकडून चल सरळ.
हे गाव आहे, हे म्हारळ गाव आहे ना,
हो, मारा पाडा.
म्हारळपाडा. हे म्हारळपाडा गाव आहे, छोटंसं गाव आहे, छोटंसं आहे.
आदिवासी पाडा.
काय वर्षानंतर हे पण गाव तुटले जातील आणि इथं बिल्डिंगा बनतील.
आणि आता
सरळ सरळ.
हे आदिवासी पाडा ना.
हा आदिवासी पाडा. इकडेच पुढे मेन स्पॉट आहे आपला. तिथं छोटासा धबधबा पण आहे. मस्त गाव सारखं आहे इथं, जंगलच जंगल आहे. इथं पावसाळ्यामध्ये तर खूपच मजा येते, एक नंबर मजा आहे पावसामध्ये.
हे बापरे बाप, पावसाळ्यामध्ये अजून समोर जायचं आहे का?
हे गाव साईड आहे म्हणून जरा अजून इथले रस्ते नाही बनले नाही, कारण अजून डेव्हलपमेंट नाही इथं काहीच.
लवकर नाही होणार डेव्हलप.
हा
लवकर नाही होणार डेव्हलपमेंट इकडं. तिकडे का रस्ता संपला हा.
पुढे पुढे हे बघ इकडे कडकडे जरा राईट लागे
हे का तिथे तर आलो, यायचो आम्ही पहिले इकडं.
धबधबा घे इथं.
इकडे यायचो, इकडे यायचो आम्ही.
थांब. हा
डायरेक्ट
हा डोंगर भाग आता इकडच्या लोकांनी, बिल्डर लोकांनी विकत घेतला आहे आणि हे लोक डोंगर तोडतात. रेती, सिमेंट याच्यासाठी हा दगड, काळा दगड वापरला जातो. पण निसर्गाचा वापर एकदम चुकीच्या पद्धतीने होतोय. जरा पुढे जाऊन बघूया आपण. पूर्णच डोंगर भाग आहे, खूप चांगला वाटतंय या साईडला.
नाही, ते व्हिडिओ काढलाय ना निसर्गाच्या.
हा काढलाय ना. इकडे आहे ना छोटीशी विहीर आहे, ती बघायची होती खरं.
ती खालती उतरल्यावरती येते त्याच्यामध्ये त्या दिवसा मोबाईल पडलेला त्याच्यामध्ये.
हा इकडेच आहे कुठेतरी. अच्छा
तो त्या विहिरीपासून ते घरपर्यंत अंडरवेअर वरती आले.
घरपर्यंत.
हा, त्या ताईपर्यंत अंडरवेअर वर.
हा ते बघ, ते ती विहीर एकदा चल ना, ते चल ना घरी.
कुठे?
ते बघ इथं समोर आहे, तिकडून चल असं. ते काय समोर इकडे एक छोटीशी विहीर आहे मित्रांनो, आपण बघूया. थांबा जरा, ते ते पोरं आहे तिकडे. हा बाई इथे या साईडलाच आहे. हा खाली गाडी घे, जाईन खाली, जा चल चल चल, खाली गाडी जाईन.
गाडी खाली नको नको नको.
चल ना, मी जाऊन येऊ.
हा, बिराणी.
मस्त डोंगर भाग आहे मित्रांनो इथे. आणि इथं एक छोटीशी विहीर आहे, कदाचित इथले गाववाले आता यूज करत नाही ती, कारण चांगलंच डेव्हलपमेंट झालं आहे भरपूरच इथे. बघा ही विहीर. ए ये ना, साप पण आहे याच्यात. मस्त वाटलं मित्रांनो, मस्त निसर्गाचा आनंद पण घेतला, मस्त चिकन भात बनवला आणि मस्त एन्जॉय केली. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब पण नक्कीच करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला मग बाय.